जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
पेट्रोल पंप कामगाराने फाटलेली नोट घेतली नसल्याच्या रागातून संशयिताने ग्राहकावर तलवारीने हल्ला करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने हेल्मेटमुळे जीव वाचला. धात्रक पेट्रोल पंप बोधलेनगर येथे हा प्रकार घडलेला आहे. मुंबई नाका पोलिसांनी संशयिताला अटक केली. मदन लक्ष्मण सोमवंशी, राहणार बजरंगवाडी असे या संशयिताचे नाव आहे. सुनील पगारे, राहणार गांधीनगर यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. सायंकाळी 6 वाजता पंपावर संशयित सोमवंशी इंधन भरण्यासाठी आला होता. 100 रुपयांची फाटकी नोट घेण्यास पंप कामगारांनी नकार दिल्याने तलवार काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भीतीपोटी कामगार पळून गेले आणि त्याचवेळी पगारे दुचाकीमध्ये इंधन भरण्यास आले होते. येथे हा संशयित हातात तलवार घेऊन उभा होता. तू येथे या पंपावर का आला आहे, ते नोटा घेत नाही असे बोलून शिवीगाळ केली. पगारे यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे चिडलेल्या संशयिताने तलवार पगारे यांच्या डोक्यात मारली. हेल्मेटमुळे गंभीर जखम झाली नाही. हा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. वरिष्ठ निरीक्षक विश्वास पाटील यांचे पथक तपास करत आहे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.